ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. देखभाल दुरुस्तीसाठी 2 महिने विश्रांती घेतल्यानंतर पनवेल महापालिकेचे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पुन्हा जोमाने सुरू होणार आहे. 55 लाख रुपये खर्च करून नाट्यगृहाच्या रंगमंचाला नवी झळाळी मिळाली असून लवकरच पनवेलकर नाट्यरसिक शहरात सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद घेऊ शकणार आहेत. 11 वर्षांपूर्वी नाट्यगृह बांधल्यानंतर पहिल्याच पावसात नाट्यगृहाला गळती लागली होती. रंगमंचाच्या वरील भागातून पाणी पडल्यामुळे सुरुवातीलाच रंगमंचाची अवस्था वाईट झाली होती. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातच नव्हे तर कर्जत, पेण, पनवेल आणि उरण या 4 तालुक्यात नाट्यगृह नसल्यामुळे अनेक नाट्यरसिक पनवेलला येत असतात. नाट्यगृहात नाट्यप्रयोगांसह अनेक वेगवेगळे कार्यक्रम होतात. रंगमंचाची दुरावस्था झाल्यामुळे नाट्यकलाकारांनी याबाबतच्या तक्रारी पनवेलच्या पालिका आयुक्तांकडे केल्या होत्या. या तक्रारीची दखल घेऊन पालिका आयुक्त यांनी नाट्यगृह दुरुस्तीचा निर्णय घेतला. राज्यातील सर्वात अनुभवी कंपनीला हे काम देण्यात आले. मार्च महिन्यात बंद करण्यात आलेल्या नाट्यगृहाचे काम 2 महिने सुरू होते. आता नाट्यगृहातील रंगमंचाचे पूर्णपणे नूतनीकरण केले आहे. सर्व विंगा बदलून नव्या विंग, संगीत संयोजनासाठी असलेले पीठ झाकण्यात आले असून आवश्यक असेल तेव्हाच ते उघडण्यासाठी समोरून दरवाजा करण्यात आला आहे. प्रेक्षक खुर्च्यांना नंबर नसल्यामुळे प्रेक्षकांना आपली आरक्षित खुर्ची शोधणे अवघड जात होते. त्यामुळे प्रत्येक खुर्चीला नंबर टाकण्यात आले आहे. 16 जूनपासून हे नाट्यगृह सर्वांसाठी खुले होणार आहे. काही दिवसात नाटकांच्या बुकिंगलाही सुरुवात होणार आहे. नाट्यगृहातील 665 खुर्च्यांवरील नंबर कायमस्वरूपी राहत नव्हते. खुर्च्यांवर लावलेले कागदी स्टिकर निघत असत. यावर तोडगा म्हणून आता प्रत्येक खुर्चीला कव्हर करून त्यावर नंबर टाकण्यात आले आहेत. परंतु खुर्च्यांवरील कव्हर सहज निघत असल्यामुळे ते चोरी होण्याची शक्यता आहे. 2 महिने नाट्यगृह बंद असल्यामुळे नाट्यगृहातील वातानुकूलित यंत्रणेचीही मोठी देखभाल दुरुस्ती या काळात करण्यात आली. त्यामुळे नव्या नाट्यगृहाच्या वातानुकूलित यंत्रणेबाबत तक्रार येणार नाही असा विश्वास व्यक्त केला जात आहे.